आपण पाहत आहात SM Marathi news. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ न्यूज चॅनल SM Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावमध्ये माता रमाई जयंती उत्साहात व SM news चॅनलची सुरुवात. माणगाव ऐतिहासिक भूमी माणगाव येथे बौद्ध समाजाच्या वतीने भारताच्या भाग्यविधात्या त्यागमूर्ती राष्ट्रमाता रमाई भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. यावेळी आज प्रत्येक भारतीय नागरिकाला भारतीय संविधानाच्या माध्यमातून सर्व हक्क व अधिकार मिळाले आहेत, त्यामागे रमाईचा फार मोठा त्याग आहे. या देशासाठी त्यांनी स्वतःची 4 मुले गमावली, असे वक्तव्य प्रमोद कांबळे सर यांनी केले. तसेच माणगाव गावचे सुपुत्र आयुष्मान शिरीष मधाळे यांनी SM Marathi news हे नवीन चॅनल सुरू केले आहे. त्याची सुरुवात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माननीय बाबासो संधी व शशिकला मानगावकर आणि माता रमाई यांच्या प्रतिमेस व माननीय भिकाजी शिंगे व सुभाष गवळी यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून करण्यात आले. यावेळी उपस्थित पद्मिनी जिरगे, अनापा कांबळे, शामराव कांबळे, सतीश कांबळे, शीतल मधाळे, प्रेमदीप शिंगे, महिपाल जाधव, संतोष कांबळे, अमित बिराजे यांच्यासह विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते.
भीमराव आंबेडकर यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे घडले ते फक्त आणि फक्त रमाईमुळे घडले असं म्हणायला काही हरकत नाही. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समाजाचा गाडा चालवत असताना संसाराचा गाडा आणि संसाराच्या गाड्यासोबत समाजाचा गाडा ओढण्याचं काम आता रमाईने केलेलं आहे. रडणारी रमाई आपल्याला माहीत आहे, पण लढणारी रमाई अजून देखील आपल्याला माहिती नाही. आणि त्यातील एकमेव उदाहरण म्हणजे ज्यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर परदेशी असायचे आणि माता रमाईला समाजातील लोक जेव्हा सहाय्य करण्यासाठी किंवा मदत करण्यासाठी यायचे, त्यावेळी माता रमाईचं ठासून बोलणं असायचं की मला कुणाच्याही मदतीची गरज नाही, कारण मला निसर्गाने हातपाय दिलेले आहेत, मी माझ्या संसाराचा गाडा ओढू शकते, माझ्या साहेबांना मी साथ देऊ शकते, पण समाजामध्ये अशी काही लोक आहेत की त्यांना शारीरिक अवयव नाही, ज्यांना हातपाय नाही, म्हणजे जे लोक अपंग आहेत त्यांच्यापर्यंत ही मदत पोचवा, मला ह्या मदतीची गरज नाही, असं रमाई सांगायची. ही चार मुलं काळाच्या आड गेलेली आहेत. रमेश, गंगाधर, राजरत्न, इंदू ही चार मुलं, त्या मुलांचे जीव जात असताना देखील रमाई त्या दुःखाच्या प्रसंगाने इतकं धाडसानं सामोरं जायची की मूल वारल्याची बातमी ती बाबासाहेबांच्या पर्यंत पोहोचवतच नव्हती. कारण का बाबासाहेबांच्या अभ्यासामध्ये व्यत्यय नको, बाबासाहेबांच्या अभ्यासामध्ये खंड पडायला नको म्हणून बाबासाहेब रमाई काय करायची, बाळ वारल्याची बातमी बाबासाहेबांच्या पर्यंत पोहोचू देत नव्हती. आणि ज्यावेळी बाबासाहेब परदेशाहून घरी यायचे त्यावेळी मात्र रमाई बाबासाहेबांना ती बातमी सांगायची. हे अंतःकरण खूप महान आहे. स्वतःची मुलं स्वतःच्या मांडीवर मरत असताना देखील इतक्या अंतःकरणाला त्या दुःखांना सामोरं जाणं हे कोणत्याही सर्वसामान्य स्त्रीचे लक्षण नाही, तर हे लक्षण महान अशा आत्म्याचं आहे किंवा महान अशा काळजाचं आहे. किती काळीज फाटला असेल बघा. स्वतःची मुलं स्वतःच्या मांडीवर मरत असताना देखील त्या संकटांना सामोरं जाणं आणि घरी पतीचा सपोर्ट नसताना, पती परदेशी असताना घरच्या सगळ्यांना सांभाळणं, दुसरी बऱ्याच बातम्या समाजापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. ते म्हणजेच आमचे दादा शिरीष मदाळे दादा यांनी नवीन युट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे. त्या युट्यूब चॅनलचं नाव असणार आहे SM Marathi news channel. या युट्यूब चॅनलवरती देखील आपण या बातम्या आपल्या पोहोचवणार आहोत आणि दादा आपल्याला म्हणजे सपोर्ट करतील तिथून पुढच्या कार्यक्रमासाठी. तरी श्रीदादांना आपल्या सर्व समाजाच्या वतीने मनपूर्वक अशा शुभेच्छा आणि या पुढील वाटचालीसाठी त्यांना भरपूर अशा शुभेच्छा आणि परत एकदा माता रमाईस विनम्र अभिवादन करतो आणि मी थांबतो. धन्यवाद.
SM Marathi news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.